नमस्कार मंडळी, राम राम. कशा आहात तुम्ही? पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आजचा व्हिडिओ खूप असा मस्त होणार आहे. आणि बघा, सकाळी सकाळी जी आहे ती आपल्या झाडांची अपडेट दिलेली आहे. आणि बघा किती असे सुंदर, गावाला जरी गेलो होतो तरी आपले झाडं खूप असे मस्त आहे. आणि बघा किती छान फुलं वगैरे पण आलेली आहेत आणि किती सुंदर अशी झाडं आहेत बघा. आणि हे आहे आपलं सकाळचं वातावरण आणि किती सुंदर दिसतंय बघा. आणि आज मी बनवणार आहे मेथीची भाजी आणि खूप अशी खोड मिरचीची भाजी बनवणार आहे. सोबत गुरुवारचं दीदीनं पोथी वाचली, पूजा मांडली. आणि बघा ही मेथीची भाजी आहे, मीठ टाकून दोन तीन पाण्यामध्ये मी चांगली स्वच्छ धुतली. हिरव्या मिरच्या लसूण असं खोडून घेतल्या, खोडून म्हणजे चिरून घेतल्या आणि थोडंसं तेल जास्त टाकलं कढईमध्ये आणि त्यामध्ये लसूण आणि हिरव्या मिरच्या आणि थोडेसे जिरे टाकून फोडणी दिली. आणि वरून मी त्यामध्ये ही स्वच्छ धुतलेली मेथीची भाजी टाकली आणि खूप अशी छान अशी ही आपली मेथीची भाजी होणार आहे. आणि अशी खोड मिरचीची भाजी कुणाला आवडते नक्की कमेंट करून सांगा. आणि खायला खूप छान लागते, शेंगदाणे वगैरे काहीही टाकायचं नाही आणि थोडंसं वरून चवीनुसार मीठ टाकायचं आणि खूप अशी छान अशी भाजी आपली तयार होते. आणि गरम गरम बाजरीच्या भाकरीसंग ही भाजी खूप छान लागते खायला. आणि यामध्ये थोडंसं पाणी असलं तरी चालतं. आणि कोण अशी भाजी बनवतं नक्की कमेंट करून सांगा. आणि ही अशी आपली भाजी तयार झाली आहे. आणि ह्या बघा शेजारी जे तुम्हाला वाट्या दिसत आहे ना, तर त्या वाट्यामध्ये माझ्या फ्रेंडनी मला भाजी दिलेली आहेत. आणि म्हण असं नाही का आपल्या फ्रेंड असं थोडेसे भाज्या वगैरे देते तर खूप छान वाटतं खायला आणि कोणाला आवडतं. आणि कोणत्या कोणत्या भाज्या दिल्या आहेत ते पण मी तुम्हाला दाखवते. आणि मला तर खूप आवडतात अशा भाज्या, जरा दुसऱ्यांच्या हातची टेस्ट खायला पण खूप छान वाटतं. आणि आता ही आपली भाजी पूर्ण तयार झाली आहे मस्तपैकी. तर ही अशी, आणि म्हटलं चला देवीला पण आपण जी पूजा मांडलेली आहे तिथं निवद मेथीच्या भाजीचा आणि भाकरीचा दाखवणार आहे मी. तर मग त्यासाठी ही भाजी पण बनवली. म्हटलं चला आजचा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप आभार. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.